करतोय आदरणीय अबिनाश कुमार साहेबांना.
अ, मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा आणि मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, अ, आदरणीय व्यासपीठ, माझ्या मला बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि आभार. हा जनरली खूप दिवसापासून चालू आहे, सतरा वर्ष असं ऑलरेडी मेन्शन झालेलं आहे की सतरा वर्षपासून हा एक उपक्रम चालू आहे, ज्यामध्ये की तुमची जे पॉझिटिव्ह कंट्रीब्युशन आहे, एक सकारात्मक भूमिका समाजची वेगवेगळे फील्डमध्ये जे ज्यांनी केलेलं आहे त्यांना बोलावून सत्कार करणं हे एक मोठी गोष्टी आहे. की आम्ही काय बघतो जनरली पत्रकारिता म्हणजे तुम्ही क्रिटिसिझम करा, क्वेश्चन करा, एस्टॅब्लिशमेंट प्रशासनाला तुम्ही क्वेश्चन करा किंवा क्रिटिसिझम करा, असा जनरली एक पत्रकारिताची एक रेस्ट्रिक्टिव्ह मिनिंग असतो. पण हा मीमांसा फाउंडेशन यांच्या पुढे जाऊन एक पत्रकारिताची काय पॉझिटिव्ह कंट्रीब्युशन, एक सकारात्मक भूमिका काय समाजमध्ये झाला पाहिजे, काय असला पाहिजे, असा म्हणून त्यांनी एक वेगवेगळा फील्डमध्ये ज्यांनी पॉझिटिव्ह कंट्रीब्युशन केलेलं आहे, ज्यांची सकारात्मक योगदान आहे समाजमध्ये, त्यांची रिकॉग्निशन आणि कौतुक या ठिकाणी करत आहे. त्यामुळे माझे खूप कलीग्स मागे आहे, पोलीस अधिकारी, कर्मचारी, स्पेशली पोलिसाबद्दल जनरली एक निगेटिव्ह सेंटिमेंट असतो की ते फिर्याद घेत नाही किंवा असा तसा, पण ते एक जे पॉझिटिव्ह कंट्रीब्युशन आहे लॉ अँड ऑर्डरमध्ये, कायदा सुव्यवस्थामध्ये मोठा मोठा बंदोबस्त असतो, काही डिझास्टर झाला त्याचे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून पोलीस तिकडे असतो, ट्रॅफिकमध्ये ट्वेंटी फोर इंटू सेवन आमची ड्युटी राहतो आणि हा सर्व आमचे ड्युटीचे प्रकार आहे, मी सॅलरी घेतो, पण तरी सुद्धा जे काही चांगला ऑफिसर आहे, कर्मचारी आहे, फॉर एक्झाम्पल आमचे डीएसबीचे इकडे स्टाफ आहे, अधिकारी आहे, एलसीबीचे अधिकारी आहे, जे नेहमी ड्युटी से पुढे जाऊन एक पर्सनली एक घेऊन ते जे सकारात्मक कार्य करतो त्यांची रिकॉग्निशन आणि, आणि किंवा कौतुक हा एक खूप मोठी गोष्टी आहे. त्याबद्दल मी जे ऑर्गनायझर आहे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि थोडासा मला उशीर झाला आण्यामध्ये, त्याबद्दल मी थोडंसं सॉरी सुद्धा बोलतो तुम्हाला.
आणि परत एक बार माझी शुभेच्छा राहणार की जसा हा सतरा वर्षचे प्रोग्राम चालू आहे, उपक्रम चालू आहे, हा पुढे सुद्धा अनेको वर्ष असंच चालू राहणार आणि जी एक सकारात्मक भूमिका आहे पत्रकारिताची, असा उपक्रमची, हा असंच चालू राहणार. त्याबद्दल मी शुभेच्छा देतो आणि thank you म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.